जुनी पिपरी येथे बैलपोळा सण साजरा करण्यात आला. सातबारा कोरा, कर्जमाफी, हमीभाव असे बैलाच्या पाठीवर लिहून सरकारचा निषेध नोंदविण्यात आला. भंडारा तालुक्यातील जुनी पिपरी येथे बैलपोळा सण दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता दरम्यान पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. बळीराजा यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. गावातील नागरिक राजेश वाल्मिक यांनी बळीराजाबद्दल माहिती दिली आणि बळीचे राज्य येऊ द्या अशी घोषणा करत कार्यक्रमा कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाचे अध्यक्ष संदीप तितीरमारे, तंटामुक्ती समिती अध्यक्ष, प्रमुख पाहुणे म्हणून गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीचे भंडारा जिल्हाध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते भाऊ कातोरे, तसेच नानाजी तिजारे, दामोजी लांबट, चिंटू तिजारे, गुरुदेव तितीरमारे, गजानन कारेमोरे, श्रीराम कारेमोरे, श्रावण कांबळे, रामजी लांबट, सहादेव तितीरमारे, योगेश तितीरमारे आणि गावातील सर्व शेतकरी नागरिक उपस्थित होते. विशेष म्हणजे गावातील नागरिक चिंटू तिजारे यांनी सातबारा कोरा, संघर्षाचा पोळा, कर्जमुक्तीचा पोळा, कर्जमाफी, हमीभाव असे बैलाच्या पाठीवर लिहून सरकारचा निषेध केला. जुनी पिपरी येथील बैलपोळा सण शांततेच्या वातावरणात आणि पारंपरिक पद्धतीने पार पाडण्यात आला.